भाईजान नमस्ते.
नमस्ते.
आप कहाँ से हो?
मैं उत्तराखंड से.
अ, उत्तराखंड से हो. तर मित्रांनो, हे जे आहेत अ, हे उत्तराखंडचे गृहस्थ आहेत आणि या ठिकाणी ते आंबोळ गावामध्ये आता आपल्याला भेटलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण बात- बातचीत करणार आहोत. तर मित्रांनो, हे पायी यात्रेनं बारा ज्योतिर्लिंगांची यात्रा करताय. तर भाईजान, हमें ये बताइए, आप हरियाणा से हरियाणा से हैं वो ना?
हम्म. मैं उत्तराखंड से हूँ.
उत्तराखंड से हो, ठीक है.
हरिद्वार, अ, हरियाणा और दिल्ली, नोएडा, हर- राजस्थान और मैंने गुजरात भी कर लिया और अभी मैंने एमपी भी कर लिया, मध्य प्रदेश और ये महाराष्ट्र, ये महाराष्ट्र भीमाशंकर जा रहा हूँ अभी.
अभी अभी यहाँ का कहाँ गए थे?
मैं हरिश्चंद्रगढ़.
तर मित्रांनो, आपल्या आंबोळ गावापासून फक्त चोवीस ते तीस किलोमीटर अंतरावर हरिश्चंद्रगड आहे. जगप्रसिद्ध आता हरिश्चंद्रगड आहे. त्या ठिकाणी केदारेश्वरांचं लिंग आहे. म्हणतात कलियुग, थोडक्यात सांगतो, सत्ययुग, द्वापरयुग आणि त्रेतायुग आणि कलियुग. या कलियुगाचे म्हणजे या चारही युगाचे चार खांब त्या केदारेश्वराच्या लिंगाच्या अं, गुहेमध्ये आहेत. तर तिन्ही अं, खांब पडलेले आहेत, एकच खांब उभा आहे आणि तो एक खांब आहे तो कलियुगाचा आहे. म्हणतात, अशी मान्यता आहे की तो जर खांब पडला तर या कलियुगाचा नाश होणार आहे. तर मित्रांनो, अं, आप केदार से के, केदारनाथ से आए हो?
हाँ, केदारनाथ.
अ, अभी भीमाशंकर जाने वाले हो?
हाँ.
वहां से आप जो जब निकले हो, कितने दिन हो गए आपको?
हम्म. आज मुझे चौरासी दिन हो गए.
चौरासी दिन हो गए.
हम्म.
वाह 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 वाह. अ, आप अकेले ही हो?
हाँ, अकेले.
आपका खान पान, रहने का अ, जो है वो का क्या रिवाज है आपका?
हम तो, मैं बताऊंगा, बिना पैसे के ही निकले थे. किसी ने साइकिल गिफ्ट की, किसी ने चप्पल गिफ्ट की, किसी ने कुछ. जब उसके लिए जा रहे हैं तो वो खाली हाथ नहीं रखेगा अपने भक्त को.
भोले बाबा देता है तो छप्पर फाड़ के देता है. आप आपकी अनुभूति हो गई.
हम्म.
तर मित्रांनो, पहा, गृहस्थांनी सांगितलं. आपका नाम बताइए.
मेरा नाम जितेंद्र है.
जितेंद्र, पूरा नाम बताइए.
जितेंद्र सैनी.
जितेंद्र सैनी. पहा, हे इतक्या लांबून पूर्ण भर- भारत भ्रमण करताय, बारा ज्योतिर्लिंगांची यात्रा करणार आहेत. तर ते सांगतात आपल्याला की आम्ही बिगर पैशाचं निघालो होतो. त्यांच्याकडे पैसे नव्हते, परंतु कोणी सायकल त्यांना गिफ्ट केलेली आहे, कोणी काय काय दिलेले, बूट दिलेले, हेल्मेट दिलेले, बरंच काय काय त्यांना दिलेलं आहे. तर मित्रांनो, त्यांनी सांगितलं, उसके लिए निकला हूं तो हमें खाली हाथ लौटाता नाहीये. म्हणजे भोले बाबा, भोले शंकर आपल्याला देतात तर भरभरून देतात. अभी अं, आप भीमाशंकर जाने वाले हो?
हाँ.
भीमाशंकर होके कहाँ जाने वाले हो?
मैं रामेश्वरम, तमिलनाडु.
अरे बाबा. बोले तो जम्मू कश्मीर से आप कन्याकुमारी तक जाने वाले हो. इसको बोलते हैं पूरी भारत भ्रमण की यात्रा. आपको बहुत बहुत शुभकामनाएं और अ, तुमको भोले बाबा बहुत आशीर्वाद देंगे. आपकी यात्रा शुभ हो, शुभ रहे. जय भोले बाबा.
जय.